बहिरमची जत्रा ज्याला माहित नाही असा विदर्भात माणूस सापडणार नाही. बहिरमच्या जत्रेत जर म्हणसाल तर साऱ्याच प्रकारचे दुकान लागले असतात, पण ऐतिहासिक बहिरमच्या जत्रेला एक काळाकुट्ट इतिहास लाभलाय. तो इतिहास कोण्या पद्धतीचा आहे? कारण बहिरमची असणारे जत्रेत एक लय मोठा ऐतिहासिक क्षण जुन्या काळात होऊन गेला आणि तो काळ होता आणि त्या काळात त्या ऐतिहासिक घटनेची आजही लय जण आठवण काढतात. आमचे असणारे पूर्वज त्या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होते. तो सारा कार्यक्रम नेमका काय होता मी तुम्हाला दाखवणार आहोत. लोक आजकाल कसं आहे, चुटूर मुटूर जत्रा, जत्रेतले खेळ भांडे, जत्रातले अगास पाहणे हे पाय इंटरेस्ट असते बहिरमात आलं की. पण बहिरमच्या या, या यात्रेतला एक काळा कुट्ट दिवस नेमका काय होता तुम्हाला मी आता खास दाखवणार आहोत. माझ्यासोबत अ, त्या ऐतिहासिक घटनेची माहिती द्यासाठी जिल्हा परिषद अमरावतीचे एक पदाधिकारी, माजी पदाधिकारी आणि भविष्यातील पदाधिकारी असणारे प्रकाशदादा साबळे आहेत. अ, प्रकाशदादा, बहिरमची जत्रा जर म्हटली तर लेकूरवाडी जत्रा आहे, साऱ्या इकडे प्रसिद्ध आहे. पण बहिरमच्या जत्रेले एक काळा कुट्ट इतिहास आहे आणि तो इतिहास तुमच्यासारखा या विदर्भात कोणी सांगू शकणार नाही.
चोवीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर बहिरमचं कापूस आंदोलन जे ऐतिहासिक आंदोलन होतं आणि जे आंदोलन या एकोणीसशे पंच्याहत्तर पासून तर आजपर्यंत जेवढे आंदोलन झाले शेतकऱ्यांचे, त्या आंदोलनाचं प्रेरणास्थान ते आंदोलन आहे. असा बहिरमचा इतिहास आज पुष्कळ लोकांना माहित नाही. पण त्यावेळेस कापूस एकाधिकारशाहीच्या विरोधामध्ये या भागातील शेतकरी नेते दादासाहेब हावरे, भाऊसाहेब साबळे, मामराज खंडेलवाल, केशर काकू सिकची, विनायकरावजी कोरडे आणि असे शंकररावजी बोबडे असे कित्येक त्यावेळेचे तरुण शेतकरी वर्ग यांनी त्या कापूस एकाधिकारशाहीच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी पंधराशे बैलबंड्या या परिसरातल्या पंधराशे बैलबंड्या त्या काळात यांनी एकत्रित जमा केल्या होत्या.
किती किती डबल सांगा.
सर्व शेतकरी स्वयंस्फूर्तीने इथं आले होते आणि त्यांनी शासनाच्या विरोधामध्ये मोठा आवाज उठवला होता. पण त्या काळामध्ये त्यावेळेचा दबंग असा एस पी जो होता, त्या एस पी न सुधीर कुमार नावाचा, तो शेतकऱ्यासाठी अतिशय काळा कर्दनकाळ ठरला. त्याने अक्षरशः बेछूट गोळी गोळीबार केला. त्यामध्ये त्या बेछूट गोळीबारामध्ये त्यांना हे जे नेतृत्व करणारे जे लोक होते, दादासाहेब हावरे असो, भाऊसाहेब साबळे असो, या लोकांना त्यांना शूट करायचं होतं. परंतु त्या काळामध्ये त्या भागातील पत जवळापूर पथरोड भागातील शेतकरी विठ्ठलराव दुतोंडे त्यांच्या डोक्यामध्ये काळी टोपी होती आणि दादासाहेब हावरे यांच्या डोक्यामध्ये काळी टोपी होती आणि त्या एस पी ला दादासाहेब हावरेंना शूट करायचं होतं, पण त्या या याच्या आडमध्ये त्याने तो गोळीबार केला आणि ती गोळी त्या विठ्ठलराव दुतोंडे सारख्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या छातीमध्ये घुसली आणि ते त्या ठिकाणी मृत्यू पडले.
दादा, बोलताना तुम्ही सांगितलं की तत्कालीन असणाऱ्या एस पीनं जे शीर्ष नेतृत्वातले लोक होते यायले त्या कार्यक्रमात ठार मारायचा त्याचा विचार होता का? कारण हे आंदोलन महाराष्ट्रभर गाजलं होतं.
त्यावेळेस हे जे चळवळीतले सर्व लोक होते, दादासाहेब हावरे, भाऊसाहेब साबळे, शंकररावजी बोबडे, मामराजी खंडेलवाल यांनी या जिल्ह्यामध्येच नव्हे तर विदर्भामध्ये ही शेतकऱ्यांची फार मोठी अशी मोठ बांधली होती. त्यामुळे प्रशासनाला वाटत होतं की हे जे लोक आहे हे शेतकऱ्यांना भडकावत आहे. त्यामुळे प्रशासनाच्या रोषा रोषा हे रोष रोषपात्र झाले लोक होते. त्यामुळे त्यावेळेस ते परिस्थिती अशी होती की शासनाला असं वाटायचं की हे जे लोक आहे हे लोक यांना कसं आता संपवायचं, अशा प्रकारचं ते त्यावेळेस काही षडयंत्र असेल. परंतु या गोष्टीला अजिबात न जुमनता या लोकांनी सर्व शेतकऱ्यांना एकत्र बांधलं, यांची वज्रमूठ तयार केली आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हे लोक प्राणपणानं लढले. म्हणून माझं असं म्हणणं आहे की या शेतकरी इतिहासामध्ये कापसाच्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी विठ्ठलराव दुतोंडे सारखा हुतात्मा शेतकरी शहीद झाला, पण ही जे शहीद झाला ते त्यांचं शहीद होणं हे वाया गेलं नाही. ते एक प्रकारे या भागातील नव्हे तर पुऱ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक प्रेरणादायी आंदोलन होतं. तो हुतात्मा जरी झाला असेल पण येणाऱ्या भविष्याच्या मध्ये शासनाला एवढं नमावं लागलं आणि शासनाला नमवून येणाऱ्या प्रत्येक आंदोलनामागं शासनाला प्रत्येक भूमिका मान्य करावी लागली. हे आंदोलनाचं मूळ कारण आहे.
दादा, चोवीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर ता चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस जवळपास म्हणजे मागं पुढे हिशोब जर केला तर पन्नास वर्ष होऊन राहिले.
पन्नास
आपले पूर्वज त्यानं एवढा मोठा त्यावेळेस आंदोलन केलं, त्याची आठवण यायला पाहिजे ना भाऊ प्रत्येकाले.
जो एकू चोवीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तरचा जो काळाकुट्ट इतिहास या बहिरममध्ये प्रशासनानं घडवला, त्या स्मृती येणाऱ्या नवीन पिढीच्या शेतकऱ्यांना त्या प्रेरणादायी ठरल्या पाहिजे, त्या स्मृती जागृत झाल्या पाहिजे आणि या नवीन शेतकऱ्याच्या मनामध्ये स्वतःच्या न्याय हक्कासाठी प्रेरणा निर्माण झाली पाहिजे. म्हणून गेल्या आठ वर्षापासून आम्ही त्या परिवारातले जे लोक त्या आंदोलनात सहभागी होते त्या परिवारातले आम्ही लोक आहोत. साबळे परिवारातला मी आहो, हावरे परिवारातले मनीष हावरे आहे, दुतोंडे परिवारातील निलेश दुतोंडे आहे, मामराज खंडेलवाल परिवारातील रविभाऊ खंडेलवाल आहे, शंकरराव बोबडे जे होते त्यांच्या परिवारातील विदर्भ कुमार बोबडे आहे. अशा सर्व लोकांनी आम्ही एकत्र आलो आणि गेल्या आठ वर्षापासून चोवीस जानेवारीला आम्ही बहिरम आंदोलनाचा बहिरम आंदोलन कृती समिती स्थापन केली. त्याच्या वतीनं आम्ही आम्ही स्मृतिदिन साजरा करतो. का त्या शहीद शेतकऱ्यांना त्यांना आदरांजली वाहतो, त्यांना श्रद्धांजली देतो आणि त्या आंदोलनामध्ये आज जे लोक नेतृत्व करणार ते आज कोणी हयात नाहीये, त्यांच्या स्मृती जागृत राहाव्या म्हणून त्यांना आम्ही विनम्र श्रद्धांजली देतो. आणि चोवीस जानेवारीला आम्ही गेल्या आठ वर्षापासून आम्ही कार्यक्रम करतो. आज येणारी चोवीस जानेवारीला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे या शहीद या बहिरम कापूस आंदोलनाला. या पन्नासव्या शहीद स्मृती दिनी आम्ही विदर्भातील नव्हे तर जे शेतकरी आत्महत्या झालेले शेतकरी असो,
चोवीस जानेवारीला तुम्ही एका कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे, तर काय कार्यक्रम राहील आणि कोणत्या प्रकारचा उजाळा आपल्या त्या पूर्वजांसाठी राहील बा?
निशब्द शब्दांचा प्रक्षुब्ध हुंकार चोवीस जानेवारीला दोन हजार चोवीस रोजी बहिरम इथे आम्ही शहीद श्रद्धांजली, शहीद शेतकरी श्रद्धांजली दिन साजरा करतो आहोत.
हा. हा. हा.
शहीदांना, शहीद शेतकऱ्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आहोत. त्या आंदोलनामध्ये जे लोकांनी नेतृत्व केलं जे आहे ते त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आहोत. आत्महत्याग्रस्त शेतकरी परि जे शेतकरी आहे ज्यांनी कर्जापायी सावकारीच्या कर्जावर आत्महत्या केली त्या शेतकऱ्यांना शेतकरी आम्ही आदरांजली अर्पण करतो आहोत. आणि त्या दिवशी आम्ही कापूस दिंडी करणार आहोत. इथं शेतकरी या परिसरातील शेतकरी जमा होतील आणि शेतकरी आज परिस्थिती अशी विस्फोटक आहे, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतमालाला भाव नाही. त्याच्या संदर्भात त्याची वाच्यता शासनामध्ये पोचावी म्हणून आम्ही सर्व शेतकरी एकत्रित येऊन आम्ही कापूस दिंडी आम्ही करणार आहोत. अशा प्रकारचं आमचं चोवीस जानेवारीला आयोजन आहे.
एकोणीसशे पंच्याहत्तर साली अशीच एक बहिरम जत्रा भरली होती. जशी सध्या बहिरम जत्रा भरली आहे तशीच बहिरम जत्रा एकोणीसशे पंच्याहत्तर साली भरली होती. त्यावेळेस जे कापूस एकाधिकार योजना होती ना, अरे सारा गया दाबला ना त्या कापूस एकाधिकार योजनेनं, याच्यापेक्षा जास्त भाव तिकडे म्हणजे एमपीत होता. त्यासाठी या शासन त्यावेळेसचं जे प्रशासन आहे हे भल्लं शेतकऱ्यावर प्रेशर टाके. त्याच्या विरोधात जे आमचे पूर्वज होते त्याच्यात दादासाहेब हावरे झाले, भैयासाहेब साबळे झाले, याशिवाय एक खंडेलवाल झाले, सिकची झाले. त्याच्यात पोलिसांना बेछूट असा गोळीबार केला. अक्षरशः निशाणा दादासाहेब हावरे याच्यावर घेतलेला निशाणा विठ्ठल आळवाला विठ्ठल, आणि तो विठ्ठल या पृथ्वी तलावरचा असणारे विठ्ठलराव दुतोंडे हे त्या गोळीबारात शहीद झाले. अं, हे आहेत दादासाहेब हावरे याचे म्हणजे नातू. त्याच्यानंतर विठ्ठलराव दुतोंडे याचे नाते नातू असणारे आमचे निलेश भाऊ आहेत दुतोंडे. आणि हा चेहरा सांगायचं काम नाही, प्रकाश दादा साबळे, भैयासाहेब साबळे याचे चिरंजीव आहेत. या प्रत्येकाच्या आठवणीले उजाळा द्यायसाठी बहिरमात येणाऱ्या चोवीस तारीखले एक कार्यक्रम ठेवला आहे. तुम्ही जर शेतकरी असाल, बहिरमच्या जत्रेत कोणी येते हो, ते हांडी गिंडी खायला कोणी येते, पण एक दिवस जर तुमचं रिकामपण जर होत असेल ना तर त्या आमच्या पूर्वजाला श्रद्धांजली द्यायसाठी तुम्ही चोवीस तारखेला येणाऱ्या चोवीस तारखेला बहिरमात नक्की या.